गंगा नदीच्या काठावर बिहारमध्ये एक भागलपूर नावाचं गाव आहे. आत्ता आपण जे बिहारमध्ये असं फिल्म्समध्ये बघतो ना बिहार, की गुंडाराज, हे जे कोट अनकोट शब्द आपण ऐकतो, तर ते गुंडाराज म्हणजे काय असू शकतं त्याचं मूर्तिमंत उदाहरण ते गाव आहे.
हो.
एकोणीसशे एकोणऐंशी साली नाईन्टीन सेव्हन्टी नाईनमध्ये एकूण एकोणनव्वद खून तिकडे रजिस्टर झाले, खुनाचे अपराध.
बापरे!
इमॅजिन एटी नाईन खून एका वर्षामध्ये, आणि हे रजिस्टर झालेले आहेत.
हो.
जे नोटीसच झाले नाही, जी बॉडी सापडलीच नाही, तो आकडा किती जास्त असेल याचा विचार कर. एकही बाई त्या शहरामध्ये सुरक्षित नव्हती. दिवसा ढवळ्या बायकांवर अत्याचार केले जात होते. शिक्षकांनी शाळेत येऊन शिकवणं सोडून दिलेलं भीतीपायी, लोकांनी घराच्या बाहेर पडणं सोडून दिलेलं. आणि हे एवढं सगळं चालू असताना भीती एवढी होती की कोणी रिपोर्टही करायला तयार नव्हतं. So whatever could go wrong was going wrong आणि कोणीही त्याच्याबद्दल आवाज उठवत नव्हतं. आता सगळ्यांना जाणवत होतं की आपल्यावर जे काही अत्याचार होत आहेत, जे काही गुंडा राज चालू आहे, त्याच्यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे अशी काहीतरी ड्रास्टिक स्टेप घेणं. साम दाम दंड भेद वगैरे या सगळ्याच्या पलीकडे गोष्टी गेलेल्या आहेत आणि आता आपल्याला कायदा हातात घेण्याची गरज आहे. आणि हे लक्षात घेऊन तिथले लोकल जे काही त्या डिस्ट्रिक्टमधले पोलीस होते, ते पोलीस त्या भागलपूरमधल्या एका धर्मशाळेमध्ये सिक्रेटली भेटले. त्या भेटीतनं लॉन्च झालं ऑपरेशन gangajal. आजची आपली गोष्ट आहे अशा पोलिसांची की ज्यांच्या बाजूने कायदा नव्हता पण लोकं होती. ही गोष्ट आहे बिहारमधल्या आख फोडवा कांडाची. ही गोष्ट आहे ऑपरेशन gangajalची.
इंटरेस्टिंग.